तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या व्लॉगमध्ये. तर इकडे आमचे आहो निवांत बसलेले आहेत. तर सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि छान फ्रेश झालेले आहे. आणि कॅप्शनवरनं तुम्हाला कळायलाच असेल ब्लॉग कोणता आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. ब्लॉग कंटिन्यू करा, बघूयात आजचा दिवस कसा जातो आहे आणि काय आहे नेमकं कॅप्शनवरनं तुम्हाला पुढे तुम्हाला त्याचा आन्सर पुढे भेटेलच. तर चला ब्लॉगला सुरुवात करूयात. तर सकाळ सकाळ मस्त नाश्ता झाला आणि आता थोड्या वेळाने आमचे आम्ही जी घरासाठी नवीन वस्तू घेतलेली आहे ती येईलच, तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि जसं मी स्टेटस टाकलं होतं की मी पुन्हा जॉबला जॉईन झाली आहे, तर हो येस, मी आता पुन्हा एकदा जॉईन झाले आहे जॉबला, पुन्हा कॉर्पोरेट लाईफला जॉईन झाले. मध्ये थोडासा गॅप घेतला होता, तुम्हाला माहितीच आहे मला काही कोर्सेस करायचे होते, तर ते कोर्सेस केले मी. आणि जॉबमुळं कसं नऊ तासाची ड्युटी असते आणि मग त्याच्यामध्ये दुसरं काही करणं शक्य होत नव्हतं आणि सॅटर्डे संडेज भेटायचा आणि कोर्सेस असले की कसं महिने दोन महिन्याचे असतात, त्याच्यामुळे मी थोडा गॅप घेतला होता. आणि फायनली मी पुन्हा एकदा जॉबला जॉईन केलेला आहे. आणि कुठे गे आणि सेमच जॉब होता जो आधीचा होता तोच, सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणूनच जॉईन केलेला आहे मी. तर पूर्ण डिटेल नंतर मी हळूहळू तुम्हाला सांगेलच, पण एवढं सांगायचं होतं की मी पुन्हा जॉबला लागलेली आहे. आता पुन्हा तुम्ही काही काही जण कमेंट्समध्ये टाकत होता ना, दीदी जॉब का सोडला, जॉब का सोडला, तर आता जॉब परत जॉईन केलं. आता का जॉईन केलं म्हणून विचारू. तर मंडळी, ह्याच्यावरनं तुम्हाला दिसत असेल मी करणार आहे डोसा, तो पण मुगाचा. तर मी इथं मोड आलेले जे मूग आहेत ते घेतले, त्याच्यानंतर तांदूळ घेतलं. तांदूळ मी एक दहा मिनटं भिजत ठेवलं पाण्यामध्ये आणि मग त्याच्यानंतर मी एक अशी एक पेस्ट केली कोथिंबीर आणि मिरचीची, तर ती पण ह्याच्यात टाकली. तर ग्राइंड करताना मी सगळं एकत्र ग्राइंड केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे भिजवलेलं तांदूळ, मोड आलेले मूग, त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट, त्याच्यानंतर हळद, मीठ, धने पावडर, तुम्हाला मसाले टाकायचे जसं तिखट बनवायचं तसं तुम्ही करू शकता. आलं टाकायचं तर टाकू शकता, ऑप्शनल आहे, मी नाही टाकलेलं. आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि छान असं घट्टसर जसं डोस्याला पीठ लागतं तसं बनवायचं आणि हे छान हलवून डोसे करायचं. तर हा सगळ्यात जास्त पौष्टिक असा डोसा आहे. तर खूप दिवसापासून करायची इच्छा होती आणि आज मोड आलेले मूग मला छान भेटले, त्याच्यामुळे मी आता ही रेसिपी ट्राय करते. माझ्या इकडे बटाटा पण उकड उकडायला ठेवलेला आहे. तर मी असं शेजवान थोडं टाकूनसुद्धा ते करणार आहे डोसा, जसं की मसाला डोसा असतो तसं. तर हे असं मी बॅटर बनवून, आणि हे बॅटर तुम्ही संध्याकाळचं बनवून सकाळी पण गरमागरम नाश करू शकता, नाश्त्यासाठी प्रिपेअर करून ठेवू शकता. हे जास्त जास्त वेळ भिजेल तितकं छान लागतं. तर ह्याच्यानंतर आता मी थोड्या वेळ ठेवणार आहे माझं बटाट्याचं सारण होस तोपर्यंत तोपर्यंत छान मुरेल पीठ.
आणि ह्याच्यात तुम्ही जर तुम्हाला अजून थोडं अजून पौष्टिक बनवायचं असेल तुम्ही ह्याच्यामध्ये ग्रीन पीस म्हणजेच वाटाणा देखील ग्राइंड करून घेऊ शकता. तर रेसिपी तुम्हाला कळलीच असेल, खूप सिंपल आहे, सगळ्या गोष्टी फक्त ग्राइंड करायच्यात मिक्सरमध्ये आणि ही अशी पेस्ट तयार होईल. झटपट अशी रेसिपी आहे. तर असा आपला डोसा झालेला आहे आणि मी त्याला छान उलट उलटलेला आहे एकदम, जसं तुम्हाला पाहिजे तसं बनवू शकता. तो आपला डोसा आहे आणि इथं चटणी बटाट्याची आणि हे ब्रेड रोल. आता हे तुम्हाला असे दिसत असतील, हे ब्राऊन ब्रेडचे बनवलेले आहेत. आणि इकडे आपला दुसरा डोसा पण रेडी आहे.
करत आहे.
<laughs>
Start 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 go ahead.
तर आम्ही आलेलो आहोत खाली. हा
हा, आणि आता ह्यांनी ब्लॉगिंग चालू करणार होते. आता आम्ही आलो आहोत खाली आणि आता आम्ही ब्लॉगिंग चालू करत आहोत.
मागून लाईट येते. तर आमचे मित्र आलेले आहेत, मित्र मैत्रीण आलेले आहेत, तर आम्ही त्यांना भेटायला चाललेलो आहोत.
आणि आज एम एल सी पीची लाईट आहे, सो मी आज मस्तपैकी मनसोक्त टेबल टेनिस खेळू शकतो.
हां, तर तसंच आम्ही वरती गार्डनला जाऊ आणि हे नेहमीप्रमाणे तिथं टेबल टेनिस खेळतील आणि मी नेहमीप्रमाणे इकडं तिकडं सगळ्यांचे तोंड पाहत बसणार आहे, कारण तिथं गर्ल्स कोणीच जास्त खेळत नाही आणि सगळे बॉईजच असतात.
हम्म.
आणि आता मी मित्रमैत्रिणींना भेटून घेतो. मस्त शिरा खाल्लेला आहे.
हो, खूप न कळत असा घडलेला शिरा खूप छान झालाय.
असं काही नाही, मी खूप वेळा गेलेला आहे, पण ह्यांना खाऊ घातला नव्हता कधी. तर तो खूप हां
असंच आहे, एक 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 सगळं लपून ठेवायचं, सांगायचं नाही. म्हणजे कसं उगीच मला सगळं सांगितलं आणि मी हा असं मी मी बारीक होण्याचं कारण हीच आहे.
सांगायचं नाही, नाही तर ते सारखं सारखं करावं लागतं, म्हणून मी सांगत नाही मला काय काय येतं ते. हां हां मग चांगले झाले तुम्ही लग्नापासून. तर जसं की म्हटलं मित्रांनो, सॉरी माझी फॅमिलीला असं सांगणार आहे की तुम्ही असं सगळी सांगायचं नाही मला हे येतं ते येतं, नाही तर नवरा आहे ना सारखं तेच करायला लावू, म्हणून सांगायचं नाही गोष्टी.
सगळं. हा,
आपला व्ह्यू बघा किती मास मागं मस्त दिसतंय, <laughs> पण सगळ्यात जास्त गोरी मीच दिसते.
वा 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 वा. मी म्हणतच नाही मी गोरा आहे म्हणून.
आहोंना दिलेला मी गिफ्ट
हो, टी शर्ट
टी शर्ट पण बाळी पण लय भारी दिसती एकदम, असं लय असं एकदम हँडसम दिसतंय.
बाळी पण, हा दोन्ही दोन्ही अंगठ्या पण. हो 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 thanks thanks.
<laughs> फक्त ब्लॉग पुरतं कौतुक करते.
हा, ते माहिती आहे मला.
<laughs> बघू इकडं तोंड, ते मला एवढा ऐकता. इकडे आमचे आहो गरम गरम तर वाट बघतोय जरा गार व्हायची. निवांत बसले मोबाईल बघत.
हम्म.
तर जेवण करू आम्ही.
तर मंडळी, आजचा दिवस आहे सेकंड डे आणि इकडे आमचे आहो. तर आहोंना सकाळी सकाळी ते स्वतः ऑफिसला जाऊन आले होते, पण माझ्यामुळं अचानक त्यांना ऑफिसला जावं लागत आहे, कारण मला लॅपटॉप आणायला जायचं आहे ऑफिसला. तर मी छान अशी रेडी झालेली आहे आणि आमची खूप घाई गडबड झालेली आहे. तर आता थोडंसं सेट होईलच आणि खूप घाई गडबडीत निघाले, त्यामुळं आहोंना तर थोडा राग आलेला आहे. <laughs> आहोंना सकाळीच म्हटलं होतं मी की मला ऑफिसला जाऊ लागू शकता, कारण माझा लॅपटॉप मला घ्यायला बोलवलेला आहे आणि आज मी माझ्या मैत्रिणींना पण भेटणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता पेट्रोल भरायला थांबलेलो आहे आम्ही, तर पेट्रोल भरून झाल्यावर निघूच पुढे.
साडेसहाशे पेट्रोल.
तर चला, पेट्रोल भरून झालेलं आहे आणि आम्ही आता निघतो. आणि सकाळी सकाळी आम्हाला आदल्या दिवशी मेल आला असता तर मला आम्ही सकाळी लवकर निघालो असतो, पण सकाळी दहा वाजता मेल आल्यामुळे आम्हाला उशिरा निघावं लागतं आणि माझ्यामुळं आहोंची धावपळ झाली, कारण मग एवढ्या लांब लांब आहे इथून खूप, एक तास लागेल मला जायला. तर माझ्या मैत्रिणी पण भेटणार आहेत, जुन्या मैत्रिणी, आणि खूप मजा येणार आहे, कारण माझ्या ऑलरेडी सगळ्या मैत्रिणी तिथंच काम करतात, जॉबला तिथंच आहे कॉलेजपासूनच्या, ते तुम्हाला माहितीच आहे आधीच. तर त्यांना आज खूप दिवसानंतर भेटणार आहे, त्यामुळे खूप छान मजा येणार आहे. काल आम्ही आमचं सामान येणार होतं, पण काल सामान आलंच नाही. थोडंसं रेडी म्हणजे ते तयार व्हायला थोड्या गोष्टी राहिल्या होत्या, त्याच्यामुळे ते म्हटले की आम्ही दुसऱ्या दिवशी डिलिव्हर करतो. तर ती आज डिलिव्हरी येणार होती, पण आज मला ऑफिसला जावं लागते, त्यामुळे आम्ही उद्या वगैरे डिलिव्हरी घेऊ त्याची. तर आता पुढे दिसेलच काही सामान घेतलं आहे आम्ही ते, पण ब्लॉग कंटिन्यू करा. आजचा दिवस कसा जातोय बघूयात.
परत ते जुने दिवस, त्यांचे परत जुने दिवस चालू होत आहे आता.
झालेला आहे, आता आम्ही जाऊन येतो.
हो चालेल, चला.
नमस्कार नमस्कार. दिसतच नाही येतो इकडे, सगळं उजेड होतं. तर इथं माझी मैत्रीण खूप दिवसानंतर, तुम्ही हिला पाहिलंच असेल. तर आता जवळपास सहा सात महिन्याने ना, सहा सात महिन्यानंतर आम्ही भेटतोय आणि खूप काही चेंज झालेला आहे. <laughs> तर खूप भारी वाटतंय आज भेटून. तर आता आम्ही दोघेही चाललोय लॅपटॉप आणायला आणि मागचा परिसर बघून कळालंच असेल कुठली कंपनी येते. चला आधी लॅपटॉप घेतो. जेवण झाले मस्तपैकी, खूप दिवसानंतर पुरी भाजी आणि भात, जो नेहमी आमचा <laughs> जेवणातला मेनू असायचा घ्यायचा कॅन्टीनमधला Fix menu, तर तो झालेला आहे.
Fix menu.
चलो.
मग कसं चाललंय? तर अशा प्रकारे झालेलं आहे आमचं दिवसभराची ड्युटी.
ऑनबोर्डिंग.
ऑनबोर्डिंग आधीच झाली आहे, पण आज दिवसभराचं मी तर इकडे तिकडेच फिरते. ही बिचारी तिचं तिचं काम करत होती आणि फायनली आता हा वेळात वेळ काढून आता आम्ही डायरेक्ट घरीच निघालोय.
तरी पण वेळात वेळ काढून येते भेटायला.
<laughs> तर चला आता आम्ही जातो घरी आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
भाई मी सध्या बघतोय ना असलं काय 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 काय.
साडे चौदाशे.
याच्यासाठी पोरगी बघायची आहे, याच्यासाठी लवकर स्थळ बघायचं आहे.
हा हा आणि
जर कोण असं स्थळ तर सांगा याच्यासाठी.
नवरदेव ह्याचं झालेलं आहे लग्न.
हा
सगळं झालं माझं.
त्याचं झालंय की बायको दाखव.
तुझं सांगायचं राहिलं राव. ए सुष्मिता,
हम्म.
आणि परत कशाला
तिकडं झालं का मग इकडे घे बरं पण.
चौदाशे रुपये नाही सौरभ, चारशे रुपये घेतले.
लवकरच बंगल्याचं काम चालू केलंय, लवकरच बंगल्याचं काम पूर्ण होत आहे.
भाई गवस तुला गंडवलंय कोणीतरी.
मला गंडवलं मी कोणाला गंडवलं?
सत्तर लाखाचं बंगल्याचं काम केलंय त्यांनी चालू आता.
हा
काय नाही. हा
<laughs>
मला असे एवढे फ्रेम घ्यायचे होते.
दाखव.
अडीच हजार रुपये सांगितले त्यांनी.
एकच
पफी झाली एकदम.
बघितले हा ते एकच आणि उद्या दोन घ्यायचे.
त्याला म्हणलं कमी करा, कमी करा. ते म्हणलं मग मी बंद करून चाललो दुकान, तुला काय द्यायची.
तर इथे मी कांदा, मिरची, टमॅटो, बीट, काकडी आणि थोडीशी कोबी वगैरे चिरून घेतले, कोथिंबीर चिरून घेतले. इकडं ऑलरेडी चपात्या करून ठेवल्या होत्या मी, जेवढे मला रोल बनवायचे आहेत. आणि इकडे स्मॅश केलेला पटॅटो आणि तसंच मटर आहे आणि वाटाणाच जसं की, तर ते मी कुकरला शिजून घेतलं होतं आणि त्याला स्मॅश केलं. इथं मी आता टाकते जिरी, मोहरी, हळद, लाल तिखट आणि आपल्याकडे जेवढे मसाले असतील ते सगळे मसाले टाकायचे, धने पावडर टाकायची. आणि ज्या भाज्या आपण एकदम बारीक चिरल्या होत्या, जसं की कांदा झाला, टमॅटो, बीट, त्याच्यानंतर मिरची, कोथिंबीर, कोबी, जेवढ्या भाज्या असतील त्याच्यात तुम्ही कॅप्सिकम पण टाकू शकता, म्हणजे शिमला मिर्च पण टाकू शकता, अजून छान लागेल. तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तर ते मी सगळ्या एकत्र छान ह्याच्यात तेलात परतून घेतल्या आणि खूप भारी होतं हे. आणि खूप आप आपल्याला असे आपण बीट वगैरे खात नाही किंवा असं जास्त खाऊ वाटत नाही, टमॅटो जात नाही, तर अशा प्रकारे कोबी वगैरे भाज्या असतात, बटाटा वाटाणा कोणाला आवडत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान लागते, टेस्टी लागते. म्हणजे एकदा केली की तुम्ही सारखं सारखं बनवून खाल, इतकं भारी लागतं. तर ह्या सगळ्या भाज्या छान मी परतून घेते आहे.
आणि ह्या छान परतत आला की मग मी त्याच्यात थोडंसं मीठ चवीप्रमाणे आणि जे आपण स्मॅश केलं होतं बटाटा आणि वाटाणा तो मी ह्याच्यात मिक्स करते. जेव्हा भाज्या शिजत येतील चिरलेल्या त्यावेळेस मग हे टाकायचे, कारण बटाटा वाटाणा ऑलरेडी शिजलेला आहे. आणि मग मीठ, आणि जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट बनवण्यासाठी जास्त लाल तिखट वगैरे मिरची पावडर वगैरे टाका, तुमच्या घरातले मसाले टाका. आणि मी ह्याच्यासाठी शेजवान रोल बनवते, शेजवान व्हेज रोल बनवते. तर मी ह्याच्यात आता शेजवान चटणी देखील टाकणार आहे. तर ह्याच्यात मी गरम मसाला आता थोडा टाकला वरून आणि थोडी धनी पावडर पण टाकली वरून. आणि आता हे सगळं मी एकत्र एकजीव करून घेणार आहे. जसं की मी म्हटलं की मी शेजवान सॉस देखील ह्याच्यात टाकणार आहे, जेणेकरून खूप छान टेस्ट येते, एक चायनीज टेस्ट पण येऊन जाते आणि प्लस आपल्याला ज्या भाज्या जात नाही त्याच्यामुळं हे रोल बनवल्यामुळं त्या भाज्या जातात. आता इथे चपातीला मी सॉ टोमॅटो सॉस लावून घेतला, ही भाजी त्याच्यावर ठेवली मध्यभागी आणि त्याच्यावर आता मी चीज किसलं. आणि हे जसं की तुम्हाला आता पुढे दिसेलच की त्याला मी बंद कसे करते, खालून आधी बंद करायचं, त्याच्या साई दोन्ही साईडनं बंद करून हे चिपकून जाते. ह्याला काही आपल्याला स्टिक वगैरे लावायची गरज नाही, म्हणजे काठी वगैरे लावायची गरज नाही, आपोआप स्टिक होऊन जाते चपाती. त्याच्यानंतर ग-, चपाती ला आपल्याला छान बटरमध्ये असं कडक क्रिस्पी टाईप भाजून घ्यायचं आहे. तर मी भरपूर बटर लावलं तर एकदम क्रिस्पी होतं, अजिबात मऊसर लागत नाही, एकदम बाहेरच्यासारखं लागतं आणि खूप टेस्टी लागतं. तर नक्की ट्राय, चपाती आपल्या घरात कधी जास्तीच्या झाल्या की हा पदार्थ नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही पाहू शकता किती छान चीज वगैरे त्यातनं मेल्ट झालं आहे आणि खायलाही खूप टेस्टी होतं.
आमचा सोफा आलाय, तिकडे कपाट आलंय आणि हा सगळं आता सगळा पसारा दिसत असेल.
कपाट इकडे आहे. हम्म. आमच्या घरात आता सगळा पसाराच पसारा आहे. इकडे सगळे कपडे पडलेले आहेत, आता हे सगळं लावून घ्यायचं आहे. तर असं मी पहिला ह्याचं उद्घाटन मी केलेलं आहे.
हा, ते बसून बघितलं त्याने.
हां,
आता नंतर मी बसून हा चिल मस्त छान.
<laughs> तर हे अजून उद्घाटन करायचे. हे सगळं लावल्यानंतर आम्ही आता डायरेक्ट तुम्हाला
पूर्ण प्रॉपर सेट झाल्यानंतर घर टकाटक दिसल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
हां, आणि इकडे आमचं कपाट आलेलं आहे छान.
आणि तिकडे मी काम वाढून ठेवलेलं आहे.
<laughs> आणि ह्यांनी खूप काम वाढून ठेवलेलं आहे, हे सगळं तोडूनच टाकलं त्यांनी डायरेक्ट. आणि इकडे मी तरी तर आमचं असं तीन ह्याचं असं सेपरेट सेपरेट होतं हे. तर असं कपाट आलं आहे. आता हे सगळं बेडरूम सेट झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हे आम्ही छोटंच घेतलं कारण हे आमच्या दोघांसाठी पुरेसं आहे, हे की नाही. तर हे असं खूप छान. आणि आम्ही पूर्ण आता हे ग्रे कलरची थीम करणार आहोत. तर हे पूर्ण सेट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. Bye bye. हा तर मंडळी अशा प्रकारे सगळं आवरून झालेलं आहे आणि हे पाहू शकता सोफा किती छान दिसते. आणि इकडे आमची आहो.
हा, सोफ्याचा आनंद घेतो.
तर <laughs> तर माझा टेडी पण आनंद घेत आहे <laughs> सोबत. तर असं पूर्ण बेडरूम आवरून झालेला आहे.
हॉल आहे हा.
Sorry, my my mistake, hall आवरून झालेला आहे. इकडे आम्ही दोन खुर्च्या ठेवलेल्या आहेत आणि इकडे असा सोफा ठेवलेला आहे. तर असं पूर्ण इकडे किचन आणि बेडरूमसुद्धा आवरून झालेला आहे. बेडरूम पण तुम्हाला लगेच दाखवते, लाईट लावते आधी. तर इकडे सगळं कपाट लावून झालेलं आहे आपलं, मी मागं दिसतच असेल. तर अशा प्रकारे बेडरूम पण आवरून झालेली आहे. आणि आता आम्ही चाललो आहे खाली मस्त फिरायला निवांत, कारण खूप दमलो आहे आता, सगळं घर बिर आवरून जेवण पण झालेलं आहे. तर चला, तुम्हाला हे सरप्राईज आवडलं का ते कमेंट करून सांगा. तर ओव्हरऑल तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन ब्लॉगसाठी स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. खूप छान छान पुढे खूप मस्त मस्त ब्लॉग येणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, आहे की नाही?
हम्म.
त्यासाठी स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. मी अजून दोन तीन जे काही आहेत गोष्टी त्या सांगितल्या आहेत, का बिझी आहे आम्ही, का मला ब्लॉग टाकणं होत नाही डेली, तर त्याचं कारण कळलंच असेल. हे सगळं सेटअप चाललं होता, प्लस माझं जॉबचं काम चाललं होतं आणि अजून भरपूर गोष्टी आहेत, पण त्या आम्ही पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर नक्कीच सांगणार आहे. आणि आम्हालाही आनंद होणार आहे की तुम्हाला त्या गोष्टी शेअर करायला. तर आम्ही ही पहिला आनंद आम्ही तुमच्यासोबत <laughs> शेअर केलेला आहे. आणि इतके दिवस का नव्हतं घेत तर सांगा, कारण आम्ही दोघंच राहत होतो आणि सारखं शिफ्टिंग वगैरे, आमचे जॉब तुम्हाला माहिती आहे दोघांच्या आय टीमध्ये आहेत आणि आम्ही शिफ्टिंग लवकरच करणार होतो, त्याच्यामुळे आम्ही वस्तू घेतल्या नाही, कारण हिंजेवाडी टू इकडे खूप मोठं अंतर आहे.
हम्म.
तर विषय असा होता की ते एक किती तास आहे,
जवळपास दीड एक दीड एक तासाचं अंतर आहे ट्रॅफिकमुळे वगैरे.
हा दीड दोन तासाचं अंतर आहे. हा, ट्रॅफिक लागलं तर दोन तास.
एवढं सगळं सामान सगळं इकडं तिकडून इकडे शिफ्ट करायचं म्हणजे तर अवघड आहे.
हां, आणि आमचं असं म्हणणं होतं की म्हणजे घरानुसार सगळं व्यवस्थित एकदा आम्ही सेटल झालो की मग सगळ्या गोष्टी हळूहळू घ्यायच्या, कारण जेवढ्या लागतात तेवढंच आम्ही घेतलं होतं.
हम्म.
तुम्ही पाहिलंच असेल जेव्हा आमचं नवीन लग्न झालं होतं तेव्हा आम्ही शिफ्ट पुण्याला केलं, त्यावेळी आम्ही खूप कमी सामान घेतलं होतं. आमच्या घरच्यांनीच सांगितलं होतं सामान जास्त घेऊ नका जोपर्यंत तुम्ही प्रॉपर सेट होत नाही. तर आता इथे आम्ही व्यवस्थित सेट झालेलो आहोत, तर त्याच्यामुळे एक एक गोष्टी आम्ही घेतोय आणि एकदम नाही घेते, हळूहळू घेतोय, जसं आम्हाला वाटेल तसं. जेव्हा आमचं मन होईल तेव्हा.
हा.
आम्हाला अचानक मन झालं आम्ही घेतलं हे गोष्टी, म्हटलं चला आता आपण वेल सेटल आहोत आणि दोघांचे जॉबचं सेट झालेलं आहे, त्याच्यामुळे आता काही टेन्शन नाही. तर हळूहळू गोष्टी नवनवीन येत राहणार आहे, त्यासाठी तुम्ही खूप एक्सायटेड राहा. मी स्वतः खूप एक्सायटेड तुम्हाला शेअर करायला. तर इथं असं मस्त बसायला केलेलं आहे निवांत फोर्थ फ्लोअरला निवांत पडले.
परेड विश्राम, परेड सावधान. भारत माता की वंदे वंदे वंदे.
रेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलूट, सलामी शत. जन गण मन.
तर मंडळी, अशा प्रकारे सकाळी प्रजासत्ताक दिन साजरा झालेला आहे आणि आम्ही दोघांनी असं छान व्हाईट व्हाईट असं नेहमीप्रमाणे घातलेलं आहे. आणि कसं दिसतंय आम्ही दोघं जण, तर ते देखील कमेंट करून सांगा. स्माईल ठेवा ना.
व्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.